नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. दिल्ली उच्च न्यायालयाने आज दिल्ली विद्यापीठ हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिग्रीची माहिती सार्वजनिक करण्यास बांधील नाही असं म्हणत केंद्रीय माहिती आयुक्तांच्या डिग्री सार्वजनिक करण्याचा आदेश फेटाळून लावला आहे. दोन हजार सोळा मध्ये केंद्रीय माहिती आयोगाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बी ए पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदी तपासण्याची परवानगी दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्याच वर्षी डिग्री घेतली होती. त्यानंतर दिल्ली विद्यापीठाने सीआयसीच्या आदेशाला आव्हान दिले होते. यानंतर याला स्थगिती देण्यात आली होती. सीआयसीचा आदेश रद्द करावा, कारण गोपनीयतेचा अधिकार हा माहितीच्या अधिकारापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. हा मुद्दा कोर्टाला पटवून सांगितला. अनेकांनी त्यांच्याकडे शैक्षणिक माहिती मागितली होती, मात्र पंतप्रधानांच्या डिग्रीची माहिती अद्याप सार्वजनिकरित्या समोर आलेली नाही. आता कोर्टानेही सार्वजनिक करण्यास नकार दिला आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठीच्या प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईतील प्रभाग रचना नगररचना विभागाने एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला अनुकूल ठरेल अशा पद्धतीने तयार केल्याचा आरोप मंत्री गणेश नाईक यांनी केलाय. तर अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने पुण्यातील प्रभाग रचनेत आपली कोंडी झाल्याचं म्हटलंय. पुण्यातील प्रभाग रचनेत अजित पवारांच्या शिलेदारांची ठरवून कोंडी करण्यात आल्याचा आरोप माजी महापौर आणि अजित पवारांचे विश्वासू दत्तात्रय धनकवडे यांनी केलाय. प्रभाग रचनेवर आक्षेप विरोधी पक्षातील नेते तर घेतच असतात, पण आता सत्तेत असलेले घटक पक्षच एकमेकांवर टीका करू लागलेत. त्यामुळे निवडणुका जाहीर होण्याआधीच वातावरण तापू लागलं आहे. सत्तावीस ऑगस्टला मराठा आरक्षण आंदोलक नेते Manoj Jarange Patil मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज Manoj Jarange Patil बीडमध्ये पत्रकार परिषद घेतली. सरसकट गुन्हे मागे घेणार होते, परंतु अजून केसेस मागे घेतल्या नाहीत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिलं आहे, त्यांचे कुटुंब उघड्यावर आहे असं मनोज जरांगेंनी सांगितलं. कुणबी आणि मराठा एकच आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आहे. मनोज जरांगेंनी राज्य सरकारला दोन दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे, नाहीतर सरकार उलटून टाकेन असं म्हटलंय. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे हे मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. यावर ओबीसी महासंघाचे Babanrao Taywade यांनी म्हटलं आहे की जर सरकार उलथून टाकायचे होते तर विधानसभा निवडणुकीतून माघार का घेतली? मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, मात्र ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade यांनी स्पष्ट केलं आहे. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी Manoj Jarange Patil यांना टोकाचा इशारा दिला आहे. जे रक्ताने मराठा असतात ते कधीच कुणाच्या आईबद्दल अपशब्द वापरत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर करतो त्यांनीही कायम कोणाच्याही आई बहिणीचा आदर केला आहे. Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणाची लढाई लढावी, मात्र आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अपशब्द उच्चारण्याची हिंमत कोणी करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचे सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे मनोज जरांगे यांनी लक्षात ठेवावे असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे.
मनसेने निवडणुकीत आपली ताकद दाखवण्यासाठी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे नेते मंडळही आपली सोय पाहून पक्षांतर करताना दिसत आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांच्या आदेशाने मनसेने काही पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. मनसे सेनेचे राज्य सरचिटणीस आणि कोकण संघटक वैभव खेडेकर यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या भाजपमध्ये किंवा शिवसेनेत जाण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. अखेर मनसेने अधिकृत निर्णय घेत खेडेकर यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. त्यांच्यासह अविनाश सौंदळकर, संतोष नलावडे, सुबोध जाधव यांची देखील मनसेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. गणेश उत्सवानिमित्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचा पगार सव्वीस ऑगस्टला देण्याचा निर्णय जाहीर केला होता. तसेच एस टी कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी राज्य शासनाकडून जुलै महिन्याच्या सवलत मूल्यापोटी प्रतिपूर्ती म्हणून चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी वर्ग करणारा शासन निर्णय देखील जारी करण्यात आलाय. एस टी कर्मचाऱ्यांना देखील उद्या पगार मिळणार आहे. या महिन्यात खास बाप्पासाठी परिवहन मंत्र्यांनी लवकर पगार करण्याचे आदेश दिले आहेत. गणेश उत्सवासाठी मुंबई, पुण्यातील कोकणातील चाकरमानी आपल्या गावी जातात. यावेळीही अनेक राजकीय पक्षांनी मोफत बसेस रेल्वेची सोय करून दिलेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेश भक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध राजकीय पक्षांकडून मोठ्या प्रमाणावर बस सेवा उपलब्ध करून देत आहेत. मुंबई उपनगरातून गणेश उत्सवासाठी कोकणात जाण्याकरिता भाजपा, शिंदे गट आणि मनसे या तिन्ही पक्षांनी साधारण नऊशे बसेसची सोय करून दिली आहे. तसेच एस टी महामंडळाच्या एकूण चारशे तेहतीस बसेस कोकणात जाण्यासाठी तयार आहेत. एस टी महामंडळाने खाजगी वाहतूकदारांकडून एकूण हजार बसेस घेतल्या असून त्या देखील कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या सेवेत असतील. हा संपूर्ण प्रवास मोफत असणार आहे. गणेश चतुर्थी सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. गणेश उत्सवादरम्यान प्रसिद्ध मंडळाचे दर्शन घेण्यासाठी गणेश भक्त मुंबईत येतात. मंदिरांमध्ये तसेच घरामध्येही गणपतीचा उत्साह दिसून येतो. दहा दिवस विविध ठिकाणी बाप्पाची स्थापना केली जाते. काल अंधेरी येथील अंधेरीचा राजा गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचं पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत आगमन झालं. ड्रीम इलेव्हनने टीम इंडियाची स्पॉन्सरशिप काढून घेण्याचा निर्णय घेतला आहे. ड्रीम इलेव्हनच्या अधिकाऱ्यांनी काल बीसीसीआयच्या कार्यालयात जाऊन हा निर्णय कळवला. केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंगच्या विरोधात कायदा मंजूर केल्यानंतर ड्रीम इलेव्हनच्या व्यवसायावर परिणाम झाला आहे. जुलै दोन हजार तेवीस पासून ड्रीम इलेव्हन टीम इंडियाची प्रायोजक होती. त्यांनी तीन वर्षांसाठी तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपये मोजले होते. ड्रीम इलेव्हनची सुरुवात अठरा वर्षापूर्वी झाली होती आणि त्यांची उलाढाल तब्बल आठशे कोटी डॉलर्स म्हणजेच जवळपास दहा हजार कोटी रुपयांपर्यंत पोहोचली होती. या निर्णयामुळे भारतीय क्रिकेट संघाला आशिया कपसाठी नवीन प्रायोजक शोधावा लागणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.